महिलांसाठी एवढं आम्हाला रोज उन्हात तळपायला लागतं. कोणाचं वय किती, आता ह्या आजीचं वय किती, 60-65 वय झालं, एवढं उन्हात तळपायला लागतं. त्यासाठी यांनी हे केलं पाहिजे ना, काहीतरी महिलांना असं व्यवसाय केला पाहिजे, काही सावलीमध्ये काम दिलं पाहिजे. हे आम्ही म्हणजे कवर करायचं, मालाचं बी करून त्याच्यात पण काही मिळत नाही आम्हाला. मिळालं बी तरी शेतकऱ्यांना एकात मिळत एकात जातंय, सगळ्यांना हमी भाव नाही.
आता हा सांगावा कोणाला?
हा सांगावा आमदाराला सांगावा, परत खासदारांना सांगावा, सरकारालाही सांगावा, त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवावा महिलांचं असं म्हणणं आहे.
खासदारांना
आज एवढ्या महिला शेतात काम करीत आहेत.
आता आमदार सोनवणेंनी तुमचा जर व्हिडिओ पाहिला तर काय त्यांना सांगाल तुम्ही?
रोज उन्हात काम करीत आहेत. हा. आम्ही त्यांना सांगाल बुवा हेच का आमच्या महिलांसाठी काहीतरी उद्योगधंदा पाहिजे ना आम्हाला, असे खेडेगावांमध्ये काही उद्योग त्यांनी सुचून द्यावा.
आता आपल्या खासदार कोल्हे साहेबांनी व्हिडिओ जर पाहिला तर काय कोल्हेंकडून काय अपेक्षा?
ही अपेक्षा आम्हाला हीच आहे फक्त का बुवा आम्हाला मजुरांसाठी त्यांनी काहीतरी व्यवसाय आमच्यासाठी निर्माण करावा इथं बुवा, असं कुठली कंपनी म्हणावा काय म्हणावं, तिथं 4-6 महिला काम करतील किंवा महागाई थोडीफार कमी करावा.
किंवा महागाई अशी कमी झाली पाहिजे. नाही तर रोजंदारी वाढवावा म्हणजे सगळ्या शेतकऱ्याला पण.
आता रोज वाढवा म्हणजे मग आलं पुन्हा शेतकरी.
पहिलं शेतकऱ्यांना मिळलं पाहिजे ना, तेव्हा रोज वाढल ना.
शेतकऱ्याला बाजार दिल्यावर शेतकरी रोज देईल ना.
हं?
शेतकऱ्याच्या मालाला पहिला बाजार द्यावा म्हणजे आम्हाला रोज वाढेलच ना.
हा, मग आता शेतकऱ्याचं ते या पावसाने नुकसान झालंय.
हा, काय करणार?
हा, किती पाहता ना तुम्ही आता मिरच्या झाडं कशी आहे काय आहे. मग याच्या
आमची त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे का बुवा त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यावा आणि महिलांसाठी काहीतरी व्यवसाय काढावा. आज महिला किती वर्ष आणि किती म्हणजे वयापर्यंत शेतात काम करावं त्यांनी.
45 40 असं दोन प्रकारे का बरं?
मग कसं बाजार येत कसं
कुठल्या जातीची मिरची ही?
तलवार म्हणतात.
तलवार. किती लागवड आहे?
ही 3500 होईल.
3500 हुंडी. एक हुंडी केवढ्याला पडली?
1 रुपया 40 पैसे.
आता मिरची किती महिन्याची झाली?
मिरची 2.75 महिन्याची.
कितवा तोडा आहे हा?
दुसरं
काय किती खर्च आला का?
खर्च आला 40,000 50,000, 40-50 हजार.
याचं गळीत चांगलं आहे का?
हा,
तर मिरची तोडणं खूप कष्टाचं येत आहे. उन्हाळा कडक आहे, सूर्य आग ओकतोय, डोक्यावर टोपी घातलेली आहे. या सगळ्या महिला तुमच्या सोबत आहेत. यांना किती रुपये रोज आहे?
400 रुपये.
400 रुपये. सकाळी सगळ्या भगिनी किती वाजता येतात?
9 वाजता.
आणि सुट्टी किती वाजता?
6 वाजता.
सगळ्यांना टोपे तुम्ही घेऊन दिल्या का जस्त्याने आणली?
जसं त्यांनी
जे जे त्यांनी आणले.
मालक कसा आणून देईन आम्हाला तोडायला?
अच्छा, म्हणजे तुम्ही शेतीमध्येच काम करता सगळेजण.
हा.
मावशी, तुम्ही कुठले?
आम्ही इथलीच आहे,
तेजेवाडीचेच. काय ढोमशे का नायकोडी?
नाही, आम्ही तारू.
तारू. बर बर. ताई, काय मालकीनबाईंचं काय नाव?
मोरे.
मोरे. बर. मावशी, तुम्ही कुठले? तुम्ही तेजेवाडीचेच. आणि ह्या मावशी?
सगळ्या तेजवाडीचे.
सगळे. जेवायचं नाही का? आता किती वाजले? 1:15 झाले ना?
1:30 वाजता.
1:30 वाजता होय. ते मिरच्या तोडताना बिबट्याची भीती वाटत नाही का? अचानक मागून इकडून कुठून आला तर?
नाही तर रस्त्याला.
हा,
रस्त्याच्या कडेला बिबट्या
रस्त्याच्या कडेला. आता ताई, बिबट्या समजा इकडनं कुठून लुकत
आला बी बिबट्या तर
आला तर मग आता काय करायचं?
लुकत आला,
आमच्या पोटा लागत आहे, त्याच्यामुळे करायला लागतं. बिबट्याची भीती धरून आता जमल का? आला तर आमच्या जीवावरच बेत नाही.
बिबट्याचं जर बिबट्यांचा काय बंदोबस्त होत नाही का हो?
बिबट्यांचा बंदोबस्त होत नाही, मग शेतकऱ्यांना बिबट्यांचा त्रास आहे, तर काय करायचं? काम तर केलं पाहिजे ना शेतामध्ये. ते बंदोबस्त करायला पाहिजे ना बिबट्यांचा, काळजी घेतली पाहिजे ना त्यांनी.
कुठे आता निवडणुकीच्या आधी सगळे म्हणले बिबट्याचं असं करू तसं करू.
कोण काय करीत नाही वेले.
अजून कुठे काय केलं? कोणी काय केलं नाही.
हा,
शेतकऱ्यांच्या जीवावर बेतते तरी कोण काय करत नाही.
तेवढ्या पुरतं तेवढा माणूस गेला का येतात करतात सांत्वन आणि जातात निघून.
आता बिबट्यांच्या भेवा बेन घरात बसून तर नाही ना जमणार. शेती तर केली पाहिजे ना, मजुरांना काम तर केलं पाहिजे ना.
शेती केलीच पाहिजे ना, काम केल्याशिवाय काय? तुमच्याकडे बिबटे आहे का पण?
मज भरपूर आहे आमच्याकडं.
मस्त आहे.
मावशी, तुम्ही पाहिला का बिबटे पण?
हो, पाहिला.
मस्त वेळा बघून झालाय. आता काय शेतात काम करायचं म्हणलं बघाय भेटतोच. कधी शेजारी ऊस असत्यात, कधी काय असतंय.
इथे एका 9 वर्षाच्या मुलाला नेलं ना
कोणाच्या?
इथे एक वीट.
हा, वीट भट्टीवाल्याच्या. हो हो.
तेव्हा पाहिलेला आम्ही त्याला, त्या बिबट्या.
पकडल्यावर पाहिला असं ना?
हो, तसं पुढे जाते त्याच्या पुढे.
असं मोकळा नाही पाहिला.
नाही नाही, पिंजऱ्यात पाहिलं, पिंजऱ्यात.
मोकळं पण.
मोकळा त्याच्या पुढे गेल्या पोटी येऊ का आम्हाला.
मावशी, महागाई काय म्हणते? महागाई?
महागाई मस्त खूप आहे.
महागाई मग आता 400 रुपये रोज आहे तरी पुरत नाही.
मग
400 रुपये रोज घेतोय तरी पुरत नाही. 200 रुपये ती 400 रुपये ती एक वस्तू येत नाही दुकानात गेलं तर. महागाई पण कमी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला बाजार भेटले पाहिजे.
काय करायचं?
भारी लावी पाठवित तुम्ही.
काय करायचं शेतकऱ्यांनी? हा,
शेतकऱ्यांनी काय करायचं सांग?
आता या मालकीन बाईने जर रोज वाढवला तर त्यांनाही चार पैसे शिल्लक राहिले पाहिजे ना.
त्यांना चार पैसे शिल्लक राहिले पाहिजे, मजुरांना बी. मग त्यांनी पोट कशावर भरायचं त्यांचं जर भागत नसेल तर?
काय सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकारने द्यावा, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा. मग मजुरांना भेटतं, मजुरांना 2 रुपये वाढून घ्यायला भेटतात त्यांच्याकडून.
आपले
शेतकऱ्यांच्या मालांना भाव नसल्यावर मजुराला ते देतील का?
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार सोनवणे.
शरद दादा सोन.
शरद सोनवणे.
सोनवणे.
कसा आहे माणूस म्हणजे कामाला?
माणूस कामाला चांगलाच आहे, पण आता काय जिकडं होते तिकडं होते, काही ठिकाणी होते, काही ठिकाणी होती नाहीत काम अजून. करू तर सगळेच बोलतात, पण केले पाहिजे ना.
बिबट्याचा बंदोबस्त करतो म्हणले होते.
हा.
मग का नाही केला अजून कोण बिबट्या पडला मागले व्हायला पाहिजे होतं ना आतापर्यंत.
आपले खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे. सांग कल्पना.
अमोल कोल्हे.
हा हा. हम्म.
काय का ओळख?
आता आमची कसली ओळख हो?
आता ते आमदार खासदार आमचं काय.
निवडणुकीला आले असेल ना मतं मागायला?
मत मागायला येतातच, सगळेच येतात मत मागायला, पण त्यांनी मागन त्या टायमाला मस्त देतात सगळं, हे करू ते करू ते करू.
सगळेच येते. त्यांना सगळ्यांना मत द्यावं लागत.
महिलांसाठी काही सुविधा नाही इथं खेडेगावामध्ये.
आम्ही रोज कामाला जातो, सकाळी उठलं का कामाला जायचं.
महिलांना काय उन्हात काम करायला लागतं.
सकाळी उठले का कामाला?
हा.
तुम्हाला काय सगळेच सारखे का?
हा, रोज काम आहे.
सगळे सारखे.
पण आता मला एक सांगा, अतुल बेनके आमदार होते माहिती आहे?
हा होते ना.
हा, माहित ना.
मग त्यांचं काम चांगलं होतं का सोनवण्यांचं चांगलं आहे?
आता तसं काही एवढं बारीक विचार आम्हाला करून नाही सांगता यायचं, पण काम ते सोनवण्यांनी भरपूर केलं आणि बेनक्यांचं पण काम चांगलंच.
थोडस चांगलं मग. बँकांनी भरपूर केलं. बँकांनी.
बेनकेंनी पण चांगलं केलं आणि सोनवण्यांनी भरपूर केलं.
हो. बँकांनी पण भरपूर चांगली कामं.
म्हणजे कोणाला नाराज नाही करायचं बा,
नाही.
नाराज आता आपली सगळ्यांची गरज आपल्याला लागते मजुरांना, असं होतं ना.
सगळे आपलेच. चला आता जेवण करून घ्या, 1:30 वाजायला आले.
हा, आता जेवणारच आहे आम्ही.